नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news. नमस्कार, मी आज ह्या सोलापूर भागात म्हणजेच माळशिरस ह्या ठिकाणी उपस्थित आहे आणि जे तहसील कार्यालय ह्या गेटच्या समोर एक व्यक्ती बसले ती आमरण उपोषणासाठी दोन तारखेपासून, तर त्या व्यक्तीचं नाव आहे बाळकृष्ण सोपान भांगे. हे पाच दिवसापासून आज उपोषण करतायत आणि काय मुद्दा आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आमरण उपोषणासाठी बसला, तर आपलं नाव काय?
बाळकृष्ण सोपान भांगे.
अं, किती तारखेपासून आमरण उपोषणाला बसला आहात आपण?
आता आपण दोन तारखेला बसलो. आता
हा,
दोन तारखेपासून चालू आहे उपोषण आपलं.
आज कितवा दिवस आहे?
पाचवा दिवस आहे.
हा, वरतून तहसीलदार या त्यांचे कुठले खालचे अधिकारी आले का आपल्याला भेटायसाठी?
हा, तहसीलदार साहेब नाही, ऑ- त्यांच्या ऑफिसमधले आलते, पण ते पत्र देऊन अ, उठवण्याचे हात होते. म्हणलं आम्ही गेल्या वेळेला असं तुम्ही उठवलं होतं, आता आमची दखल कुणी घेत नाही, आता तुम्ही कारवाई केल्याशिवाय उठणार नाही.
आपण पहिला एक आमरण उपोषण पहिल्यांदा हे दुसऱ्यांदा आहे ना?
हा, दुसरा आहे.
पहिल्यांदा बसला होता तो, तो कुठली तारीख होती आणि किती दिवस त्या वेळेला बसला?
हा, दहा तारखेला बसलो होतो, दहा मार्च ते बारा मार्च. बारा मार्चला आपल्याला पत्र दिलं तहसीलदार साहेबांनी आणि उपोषण सोडवलं होतं आणि पोलिसांना सांगितलं होतं सहकार्य करा.
हा,
पोलिसांनी आपली जागा आपल्याला जाग्यातच येऊ देत नव्हती, ती जागा मोजून दिली. पण बाकीच्या विषय आपल्याला मारहाणीची चौकशी केली नाही आणि आपले घडीव दगड आहे ते काढून देणं ते तू म्हणलं ते दिले नाही.
मग त्यानंतर त्यासाठी तुम्ही प- पुन्हा या आमरण उपोषणासाठी बसला.
हा, पुन्हा बसलो.
म्हटलं त्यांनी लेटर देऊन ते कारवाई रिसर केलेली नाही, तुमचे म्हणणं जेव्हा हाच आहे ना विषय?
नाही, नाही केली. हा, घडीव दगड आपले जेव्हा बुजवताना आपण गेलो तर तिथं आपल्याला तिथे दगडापाशी मारहाण केली होती मुरुम टाकताना.
हा,
आणि नंतर परत आड रानात दोघा तिघांनी येऊन मारलं, तू अं, ह्याचा पाठपुरावा करतोय, तुला धोका आहे.
मारहाण करणारे कोण रे? तुमचे नातेवाईक आहेत का ब- दुसरे आहेत कोण?
दुसरे ते प- पुढाऱ्याची माणसं आहे ती आणि मा- एकदा मारहाण केली ते गावातले होते, दुसऱ्यांदा केली ते बाहेरचे होते. तर ते पुढाऱ्याचं नाव सांगितलं ते.
पुढाऱ्यांना सांगितलं.
हा.
तर हे आपलं ते दगडाच्या बा- संदर्भात आहे आणि क- हे सगळं म, हे चालू आहे तुमचं प्रकरण, ते क- कशा संदर्भात आहे?
आ, आपल्या जाग्यात पहिल्यांदा येऊ देत नव्हते, त्या सुरुवात तिथनं झाली. आपल्या उतारा असून आपल्या जाग्यातच येऊ देत नव्हते. जवळजवळ वीस एकवीस वर्ष त्याचा पाठपुरावा केला आणि आता ते वीस एकवीस वर्षांना आपल्याला ती जागा मिळाली. तर ते बी तहसीलदारच्या सहकार्याने.
आपल्याला पोलीस स्टेशन मध्ये बोलून काय अं, लिखित घेतलंय का तुमचं? काय अं, त्या मारहाण केलेल्या माणसाची काय काय नोंद केलेली आहे का नाही?
मारहाण के करायच्या आधी धमकी गाडीवर ना दोन तीन वेळा मारणार धमकी दिली होती, तेव्हा आपण पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्यांनी सांगितलं अकलूजला गेलतो, ते अकलूजच्या म्हणले श्रीपूरला जावा, चौकी येते.
कुठलं पोलीस स्टेशन आहे तुमचं?
तर तिथे श्रीपूरला चौकीतल्या पोलिसांनी सांगितलं तुम्हाला मारहाण झाली का? पण मारहाण झाली नाही, पण मारहाण करण्याची शक्यता आहे, धमकी येते. तर ते म्हणले मारहाण झाली नसली तर तुम्ही येऊ नका माझ्याकडे, मारहाण झाल्यावर या. मग मारहाण झाल्यानंतर आपण डायरेक्ट मुंबईला गेलो, मुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयात गेलो, तिथे भेट झाली नाही. परत वर्षा बंगल्यावर गेलो एकनाथ शिंदे साहेबांना भेटायला, त्यांची भेट झाली नाही. त्यांचे कुटुंब गेलो होतो गेल्या वेळेला सहकुटुंब पालखीच्या टाइम झाल्यानंतर तर तिथे भेट झाली नाही. त्यांनी ते त्यावेळेला त्या सरकार आपल्या दरबारी ते कार्यक्रम त्यांचा चालू होता. त्याच्यानंतर आपण त्यांच्या घरी त्या पीएला भेटलो, त्यांनी सांगितलं तुम्ही जावा, पावसाळी दिवस आहे, इथं तुम्हाला त्रास होईल, कुटुंब आहे तुमचं. चार पाच दिवस तिथे राहिलो आपण, भाड्यानं राहिलो, मुलं आजारी पडायला लागले. त्यांनी आश्वासन दिलं काय ते काम झालं नाही. परत आपण अं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर परत पत्र दिलं, एकनाथ शिंदे साहेबांना पत्र दुसऱ्यांदा दिलं, पाठपुरावा केला, पण त्यांची काही भेट होत नाही.
मग आता काय या प्रशासनाचं काय मागणी आहे तुझ्या आता रीतसर आता?
आता आपली रितसर मागणी, आपल्याला मारहाण केली ती चौकशी व्हावी, कडक त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे. आणि आपल्या घरी पन्नास ते पंचावन्न डम्पिंग दगड आहेत आपले जुन्या वाड्याचे, ते मला काढून मिळाले.
अं, ज्यावेळी तुम्हाला लेटर दिलं आहे, हातामध्ये लेटर आहे, ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा आमरण उपोषणाला बसला होता त्यावेळेला तुम्हाला काय लिखित दिलं?
हा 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 लिखित दिलं होतं त्यांनी, ते दगड काढून मिळतील आणि तुमच्या जागा तुम्हाला व्यवस्थित तुमच्या मोजून मिळेल. जागा मिळाली पण दगड मिळाली नाही किंवा मारहाणीची चौकशी नाही. ते गावातल्या पुढाऱ्यांनी ते प्रकरण दाबलं.
मग आता मुद्दा तुमचा किती बाकी राहायचा आता?
दोन मुद्दे आहेत, एक चौकशी मारहाणीची आणि एक घडीव दगड.
आता जर तहसीलदारांना आपल्याला ते आश्वासन दिलं या पोलीस प्रशासनानं लिखित दिलं तर काय करणार आहे पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं आमरण तहसीलदारासाठी?
हा हा आपलं जोपर्यंत आपल्याला ते दगड काढून देण्याची व्यवस्था करत नाही तोपर्यंत आपण पोलिसांच्या विश्वासावर उठत नाही. चालू राहील उपोषण.
आता उपोषणाच्या वेळातच त्यांनी कारवाई करणं तर तुम्हाला वाटतंय का केली पाहिजे नंतर लिखित दिल्यानंतर?
हो, उपोषणाच्या वेळात तिथं नाही नाही उपोषण चालू असताना तिथं तिथं मशीन वगैरे आलं, ते ते कारवाई सुरू झाली की मग मी जाईल तिथे, तोपर्यंत जाणार.